दलित, वंचित, अल्पसंख्याकासह बहुजन समाजाला न्याय मिळण्यासाठी आणि संविधानावर आलेलं संकट परतवून लावण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीला विजयी करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपणच उमेदवार असल्याचं समजून जोमानं प्रचार करून Kolhapur लोकसभा मतदारसंघातून धनंजय महाडिक यांना निवडून द्या असं आवाहन दलित महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी केलं. दलित महासंघाच्या कार्यकारिणीच्या बैठकीत ते बोलत होते. दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं लोकसभा निवडणुकीसाठी खासदार धनंजय महाडिक यांना पाठिंबा जाहीर करण्यात आला.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला आता वेग आलाय. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांना विविध पक्ष संघटनांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय. आज दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं खासदार धनंजय महाडिक यांना पाठिंबा जाहीर करण्यात आला. दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात याबाबतची घोषणा केली. गेल्या 5 वर्षात केंद्रातील भाजप सरकारनं दलित, अल्पसंख्याक, बहुजन समाज तसंच उपेक्षित, वंचित आणि गरीब घटकांना वाऱ्यावर सोडलं. कष्टकरी, कामगार, महिला यांच्यासह सर्वच घटक सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे अडचणीत आले आहेत. लोकशाही आणि संविधान धोक्यात आलं आहे. जनतेचं स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशा परिस्थितीत जनतेनं जागरूक होऊन संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणं गरजेचं आहे. खासदार धनंजय महाडिक यांनी गेल्या 5 वर्षात अनेक प्रश्न मांडले. दिल्ली दरबारी Kolhapur ची शान वाढवली. त्यामुळं कार्यकर्त्यांनी स्वतःच उमेदवार असल्याचं समजून प्रचार करून खासदार धनंजय महाडिक यांना पुन्हा विजयी करावं असं आवाहन प्राध्यापक सकटे यांनी केलं. जनमानसाची कदर असणाऱ्या आणि जनतेशी नाळ जुळलेल्या खासदार धनंजय महाडिक यांना संपवणं शक्य नाही, त्यांना संपवण्याची भाषा करणारे संपून जातील असा इशाराही मच्छिंद्र सकटे यांनी दिला. दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीनं निवडणुकीत पाठिंबा दिल्याबद्दल खासदार धनंजय महाडिक यांनी त्यांचे आभार मानले. गेल्या 5 वर्षात Kolhapur चे विविध प्रश्न मार्गी लावले. ESI hospital, passport कार्यालय, कोकण रेल्वे विमानसेवा, Kolhapur रेल्वे स्टेशनचा विकास, अनेक गावातील रस्ते, पिण्याच्या पाण्याच्या योजना, व्यायामशाळा अशा विकास कामांसाठी सुमारे 8,000 कोटी रुपयांचा निधी खेचून आणला. याच कामाच्या शिदोरीवर मतदारांना सामोरं जात असल्यानं Kolhapur ची स्वाभिमानी जनता पुन्हा आपल्याला निवडून देईल असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला. याप्रसंगी बाबासाहेब दबडे, अरुण लोखंडे, डॉक्टर अनिल भोसले, उमेश साठे, शंकर महापुरे, उत्तम चांदणे, प्रकाश कांबळे यांनीही आपल्या भाषणात खासदार महाडिक यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्याचा निर्धार केला. या मेळाव्याला संदीप सकटे, अनिल मिसाळ, डॉक्टर विजय चांदणे, अनिल आवळे, सुरेश चव्हाण, सुनील आयवळे, बाजीराव हेगडे, आदिनाथ मोरे, विलास कांबळे, मारुती कांबळे, अलका आयवळे, मार्तंड वाघमारे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.